छत्रपती संभाजीनगरचे आराध्य दैवत श्री संस्थान गणपती येथे आज गणरायाच्या आगमन सोहळ्यानिमित्त भव्य पूजा आणि आरती संपन्न झाली. यावेळी सर्वपक्षीय आमदार आणि खासदारांनी उपस्थित राहून गणरायाच्या चरणी आरती केली. या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्याचे मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, खासदार भागवत कराड तसेच ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे उपस्थित होते. या सर्वांनी गणरायाची आरती करून गणरायाचरणी शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. गणेश भक्तांच्या मोठ्या गर्दीत ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता.
उत्साहात आगमन होतंय. त्याच पद्धतीने संभाजीनगरमध्ये आमचं ग्रामदैवत संस्थान गणपतीमध्ये सुद्धा आज आमच्या सर्वच विरोध आमदार असतील, लोक खासदार असतील, सर्वांच्या हस्ते एक आरती झालेली आहे.
खाली सगळे खाली सगळे खाली.
एक चांगली सुरुवात दरवर्षी या इथून होते. आम्ही सर्वच पक्षाचे लोक एकत्रितपणे येऊन हा उत्सव साजरा करत असतो, म्हणून एक आनंदाचं वातावरण या शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं.
बरं
गणरायाला एवढं साकडं घातलंय की पाऊस चांगला झालेला आहे, परंतु शेतकऱ्याचं आता नुकसान होऊ देऊ नको, सर्वांना सुखी ठेव.
पंचायती शिरसाट साहेबांचं स्वागत पांडुरंग सुपेकर करतील. अतुलजी सावे साहेबांचं स्वागत सुशील बालानी हे करतील. अंबादास दानवे साहेबांचं स्वागत आनंद गायकवाड करतील.
गणराय स्वतःच विघ्न हर्ता आहेत, म्हणून या सर्वांची काळजी मला वाटतं गणराय घेतील.
संदीपानजी भुमरे साहेबांचं स्वागत राजकुमार सुतार हे करतील.
बरं, तुमच्या मागे बरेचसे विघ्न लागलेले आहेत, विघ्न हर्ता आहे, विघ्न हरतो हा.
चंद्रकांत खैरे साहेबांचं स्वागत आशिष घोडाडे हे करतील. श्रीकांतजी खैरे साहेबांचं स्वागत
माझ्या मागं विघ्न लागलेले वगैरे नाही, काही लोकांनी लावायचा प्रयत्न केले पण विघ्न हरता ते सर्व आता काढून टाकेल.
हे करतील. दीपक तुपे साहेबांचं स्वागत राजा हे करतील.
बरं, खैरे साहेब म्हटलेत की पुढच्या गणपतीपर्यंत आमचं सरकार येऊ शकतं, म्हणजे तुम्ही सत्तेच्या बाहेर जाल.
अनिलजी बकरे साहेबांचं स्वागत जितेंद्र घोडाडे करतील. त्याचप्रमाणे किशोर तुळशीबागवाले यांचं स्वागत किशोर सोनवणे करतील.
खैरे साहेबाचं भाकीत त्यांनी केलेलं ते भाकीत आहे, ते कधी खरं होत नसतं.
सर्व मान्यवरांचा
महायुतीचं सरकार हे पाच वर्ष चांगल्या प्रकारे सरकार चालवेल आणि यामध्ये कोणताही वादविवाद कुठे होण्याची शक्यता सुद्धा नाही.
बरं, ते गुरु गुरु शिष्य प्रेम पाहायला मिळालं, आमचे मार्गदर्शक असं तुम्ही त्यांना संबोधलेलं होतं.
हे सगळं
हा संस्कृतीचा भाग आहे. बरोबर काम केल्यानंतर एखाद्याचा सन्मान करणं ही आमची संस्कृती आम्हाला शिकवते, म्हणून खैरे साहेबाचा मी तो मान केलेला
बिस्किटचे नाव पप्पू, अरे काय
आज साहेब आले, मनोज जरांगे आज मुंबईला जात आहेत, गणेशोत्सवाच्या
आज से पचास प्रतिशत
शिरसाट साहेब, अतुलजी सावे साहेब, अंबादासजी दानवे
काळात.
नाही, यावर मी भाष्य करणार.
साहेब, संदीपानजी भुमरे साहेब, चंद्रकांत खैरे साहेब, विकासजी खैरे साहेब, त्रिकोजी तुपे साहेब, अनिलजी बकरे, डॉक्टर साहेब परदेशी, किशोर तुळशीबागवाले
पचास परसेंट टैरिफ आज से लग चुका है. यहाँ से कई सारी कपास जाती है अमेरिका.
देखिए, अभी ये जो सेंट्रल की जो पॉलिसी है वो ये सब डिसाइड करेंगे.
या सर्वांचं लाडक्या गणेश मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
अमेरिका ने जो पचास परसेंट का जो लगाया तो उसके ऊपर सरकार, सेंट्रल गवर्नमेंट उसके ऊपर निर्णय लेगी, लेकिन उससे जरूर अपने लोगों को दिक्कत होती है.
गणरायाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया. आगमन गणरायाचं आज होतंय आणि गणरायाला हीच प्रार्थना करू की आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जनतेला वेगवेगळ्या अडचणीला, अन्यायाला सामोरं जावं लागतंय, शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलेलं आहे, अशा स्थितीमध्ये मला वाटतं सरकार तर काही करू शकत नाही, परंतु परमेश्वरानेच या गणरायानेच काहीतरी करावं अशा प्रकारच्या गणरायाला साकडं घालतो.
बरं, राज्यात एक विघ्न आलेलं आहे, पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे विघ्न हरताना कुठेतरी विघ्न हरण्याची बुद्धी कोणाला द्यावा असं वाटतं तुम्हाला?
बुद्धी कोणाला द्यायची गरजच नाही. आज आपण म्हणू विघ्न हर्ता आहे, सरकार कुच कामी आहे. खरं तर हेच विघ्न निर्माण करतंय. अनेक अनेक विघ्न तर सरकार निर्मित आहे. ठीक आहे, निसर्ग निर्मित जे विघ्न आहे हे सुद्धा दूर करण्याची शक्ती गणरायाने मला असं वाटतं जनतेला द्यावी. सरकार तर काही करू शकत नाही.
बरं, प्रत्येक जण गणपती बाप्पांकडे काही ना काहीतरी मागतो, तुम्ही काय मागितलं? कारण गणपती बाप्पा बऱ्याच जणांची इच्छा पूर्ण करतात.
मला असं वाटतं आपण मनोभावे गणपतीची सेवा करणं, प्रार्थना करणं एवढंच काम आहे. बाकी देणं न देणं हे त्याच्या हातातला भाग आहे. असं मागून काही होत नसतं.
मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघाले.
दादा, मनोज जरांगे पाटील आज मुंबईला आज परत येतात निघाले.
बिलकुल मनोज जरांगेंचा जे आहे मोर्चा आहे, मोठा मोर्चा आहे. सरकार याच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मराठा बांधव या सरकारच्या कोणत्याही अडथळ्याला जुमानणार नाही. कारण सरकार हे सरकार सातत्यानं चुकीचं खोटं बोलतंय, सगळ्या विषयाला सातत्यानं मुदतवाढ देतंय. ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार असताना राज्य सरकारला सगळे अधिकार म्हणत होतं, राज्य सरकारने दिलं पाहिजे असं म्हणत होतं. आता हेच राज्य जे म्हणत होते त्यांचं सरकार आले, फुल मेजॉरिटी सरकार आहे. मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य करण्यासाठी निश्चित या सरकारच्या मागे उभे राहू, परंतु सरकारची मानसिकता आहे का हा एक प्रश्न आहे.
ओबीसी नेते,
मागच्या वेळेस जे एकनाथ शिंदेचे जे काही मंत्री होते ते सातत्याने भेटत भेटीगाठी घेत होते, मात्र आता ते शिंदे गटाचे मंत्री किंवा आमदार कुठेच भेटत नाही, भेटताना दिसत नाही.
कशाला भेटतील? ते मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्र्यांना अधिकार होता. आता मुख्यमंत्री नाही ते, त्याच्यामुळे त्यांना काही अधिकार नाही, त्यामुळे कशाला भेटतील? त्यावेळेस त्यांना अधिकार होता म्हणून भेटत असतील.
का मुख्यमंत्र्यांनी सांगितलं भेटीगाठी घेऊ नका असं काय?
असं नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला नाही वाटत कोणी ऐकेल, परंतु त्यावेळेस एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना अधिकार होता म्हणून त्यांचे मंत्री भेटत होते.
जरांगे
भारतीय जनता पार्टीनं या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी या मराठा आंदोलनात कोणता इंटरेस्ट नाही आहे.
दादा, ओबीसी नेते आणि मराठा नेते यांच्यामध्ये वाद निर्माण होत आहेत, मारामाऱ्या, पुढे गाड्या अडवा, म्हणजे वातावरण खराब व्हायचं का?
नाही, कुठेही वाद झालेला नाही. मराठा आंदोलन शांततेत सुव्यवस्थित चालू आहे. आता हे सुरू झाल्यावर काही तथाकथित ओबीसी नेते उगवतात, इतक्या वेळ झोपलेले असतात आणि म्हणून ते काही थोडंसं एका झालं म्हणजे काय वाद नाही, कारण ओबीसींच्या ताटातलं घ्यायचंच नाही आहे मराठ्यांना. मराठ्यांची भूमिका जी आहे मनोज जरांगेची वेगळी आहे, ओबीसीवर अन्याय करण्यात थोडी.
तत्कालीन.